नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये यापूर्वी विचारलेले मराठी व्याकरण या विषयाचे टॉपिक वाईज एकूण चार हजार एम सी क्यू प्रश्नसंच आपणास सादर करत आहे. सुरू करूया एम सी क्यू पोलीस भरती मराठी व्याकरण. खालीलपैकी कोणता संयुक्त स्वर आहे? ए. पुढीलपैकी महाप्राण नसलेला वर्ण कोणता? ज. खालील व्यंजनांपैकी कठोर व्यंजन कोणते? च. वास, भान, नाव, आस, हात हे शब्द वर्णानुक्रमे लावल्यास मध्यभागी येणारा शब्द कोणता असेल? भान. खालीलपैकी कोणता औष्ठ्य वर्ण आहे? प. खालीलपैकी कोणता वर्ण स्वर आहे? उ. खालीलपैकी अनुनासिक वर्ण ओळखा. ञ. अम व अहा यांना खालीलपैकी काय म्हणतात? स्वरादी. खालीलपैकी कोणता वर्ण स्वर नाही? क. जोडाक्षरात क्रमाने प्रथम येणारे कोणते उच्चार अपूर्ण उच्चारले जाते? व्यंजन. खालीलपैकी मृदू व्यंजन ओळखा. द. भाषेचे स्पष्टीकरण करणाऱ्या शास्त्राला काय म्हणतात? व्याकरण. ज्या वर्णांचा उच्चार नाकाद्वारे होतो त्यांना काय म्हणतात? अनुनासिके. मराठी भाषेतील पहिला शिलालेख इसवी सन नऊशे त्र्याऐंशी मध्ये कोठे आढळला? श्रवणबेळगोळ. क, ख, भ, म हे कोणते व्यंजन आहेत? स्पर्श व्यंजने. ख, झ या वर्णांना काय म्हणतात? महाप्राण.
पुढील स्वर जोड्यातून सजातीय स्वरजोडी ओळखा. E E. जावई या शब्दातील ज हा वर्ण कोणत्या प्रकारचा आहे? दंततालव्य. ड आणि ढ ही कोणती व्यंजने आहेत ती ओळखा. मृदू व्यंजने. एखाद्या शब्दाला किंवा शब्दसमूहाला पूर्ण अर्थ प्राप्त झाला तर त्याला आपण काय म्हणतो? वाक्य. मूळ शब्दाला व्याकरणात काय म्हणतात? प्रकृती. आपल्या ध्वनीच्या किंवा आवाजाच्या खुणांना काय म्हणतात? अक्षरे. कोणता स्वर हा संयुक्त स्वर नाही? ई. मराठी भाषा लेखनासाठी कोणत्या लिपीचा वापर करतात? देवनागरी. पुढीलपैकी कंठ तालव्य असलेला वर्ण कोणता आहे? ए. खालीलपैकी कोणत्या शब्दातील पहिल्या अक्षराचा उच्चार हा तालव्य आहे? जल. आपल्या तोंडून जे मूळचे ध्वनी बाहेर पडतात त्यांना काय म्हणतात? वर्ण. बोलणारा व ऐकणारा यांना जोडणारा पूल काय असतो? भाषा. मराठी भाषेत क्ष व ज्ञ ही कोणती अक्षरे आहेत? जोडाक्षरे. दंड नसलेले अक्षर पुढीलपैकी कोणते? र. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण पन्नास हजार प्लस बिग एम सी क्यू प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.